नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत मस्त अशी पौष्टिक डोश्यांची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम पटकन असे होणारे डोसे आहे, तर त्यासाठी म्हणजे व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी जे आहे ते तुमच्यापर्यंत येत जातील. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. अर्धी वाटीला थोडासा कमी होता. त्यानंतर मी एक वाटीच्या प म्हणजे प्रमाणात मूग घेतलेला आहे, ज्यांना मोड पण आलेला आहे. असे जे मूग आहे भिजवले ते बाजारात पण विकत मिळतात किंवा तुम्ही रात्री भिजत घातले मूग तरी चालेल, बिना मोड आल्याचे जरी तुम्ही रेसिपी बनवली तरी चालेल. तर मी ते मोड आणून करत आहे. त्यानंतर ते मूग घालायचे आहे एक वाटी. त्यानंतर त्यात दोन मिरच्या, लसूण, आलं घातलेलं आहे. मिरच्या मी माझ्या ना मुलासाठी करत आहे, त्यामुळे मी दोनच मिरच्या घातल्या. तुम्ही जास्त म्हणजे तुम्हाला तिखट आवडत असेल, तुम्ही घरातल्या सगळ्यांसाठी करत असाल तर ते तुम्ही तुम्ही थोडंसं तिखट म्हणजे मिरची जास्त घातली तरी चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून ते फिरवून घ्यायचं आहे. परत थोडं एक्स्ट्रा पाणी घालून त्याचं पूर्ण असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं आपण डोशांना बनवतो ते एका वाटीत काढून घ्यायचं आहे. आता हे ज्या याच्यात आपण रवा घातलेला आहे त्यामुळे थोडा वेळ दहा मिनटं आपण ते साईडला रेस्ट करायला ठेवायचं, कारण रवा फुलतो, त्यामुळे आपण तो रेस्ट करायचा आहे. त्यानंतर दहा मिनटांनंतर त्यात जिरे घालायचे आहे, कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व हे बॅटर जे आहे एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम डोशांचं बॅटर असतं त्या पद्धतीने करायचं आहे. खूप छान लागतं आणि नुसतं मुगाचे जरी आपण डोसे बनवले तरी होता. आणि रवा आपण फक्त क्रंचीपणा येण्यासाठी आपण त्यात रवा घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं इनो घालून त्याला फर्मेंट करून घेतलेला आहे. तुम्ही बिना इनोचे जरी डोसे बनवले तरी खूप छान लागतात, तसेही त्याचे डोसे एकदम मस्त बनतात. त्यानंतर तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी बॅटर टाकून मस्त आता डोसा पसरून घेणार आहे. थोडंसं नॉर्मल घट्टसर याचं बॅटर आहे. चमच्याने देखील तुम्ही बघू शकता किती मस्त स्प्रेड होत आहे आणि एकदम मस्त असे त्याचे डोसे एकदम छान बनतात. आपल्या मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे मूग. हिरवे मूग हिरवे मूग जे आहे ते खूप पौष्टिक असतात, आपल्या मुलांसाठी पण आपल्यासाठी पण आवर्जून खाल्ले पाहिजेत. तर सकाळच्या नाश्त्याला तुम्ही हे ब बनवू शकता. रात्री मूग भिजत घातले तर झटपट पटकन असं तुम्ही हे डोसे बनवू शकता नाश्त्यासाठी. नेहमी ना पोहे उपमा खाण्यापेक्षा तुम्ही हा थोडासा काहीतरी पौष्टिक असा नाश्ताही तुम्ही बनवू शकता, तर नक्की करून बघा. मस्त तेल टाकायचं आहे आणि झाकण ठेवून ते थोडेसे शिजून घ्यायचे आहे पाच एक मिनटं आणि नंतर परत पलटून त्याला तेल लावून मस्त व्यवस्थित ते भाजून घ्यायचे आहे. तर खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता मागून पुढून मस्त आपला डोसा भाजला गेलेला आहे. मस्त छान लागतं, मऊ लुसलुशीत असे डोसे लागतात. तुम्ही हे डोसे क चटणीबरोबर सॉसबरोबर पण खाऊ शकता. बघू शकता दुसराही डोसा मी घातलेला आहे आणि तोही आता मस्त तेल टाकून भाजून घेणार आहे. अगदी पौष्टिक आणि एकदम झटपट होणारे डोसे आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा. तुम्ही नुसते मूग दळून जरी केले तरी त्याचे डोसे उत्तम बनतात. मी तसाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पण मी यावेळेस रवा घालून केलं, कारण रवा घालून एकदम क्रंचीपणा जो असतो ना तो येतो डोशांमध्ये थोडासा, त्यामुळे अजून छान लागतं. तुम्ही नक्की अशा पद्धतीने पण ट्राय करून बघा, खूप छान लागतं हे डोसे. आणि त्याच्यासोबत ग्रीन चटणी आहे, सॉस आहे. ग्रीन चटणी पण मी कशी करायची घरच्या घरी त्याचाही व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर ग्रीन चटणीचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.